अवधूत चिंतनम जय श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माझ्या सर्व स्वामी भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर आपणा सर्वांना माहिती आहे mauni अमावस्या आहे आज. तर mauni अमावस्येला कोणकोणते उपाय करायचे हे तुम्ही आपल्या आधीच्या व्हिडिओमध्येही पाहिलं असेल. त्याचप्रमाणे अजून काही उपाय जे आहेत ते मी सांगणार आहे. ते उपाय ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या आयुष्याचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर सर्वात महत्त्वाचं जर सांगायचं म्हटलं तर आपल्याला माहिती आहे की अमावस्या जर म्हटलं आणि त्यातल्या त्यात mauni अमावस्या जर म्हटलं तर या दिवशी आपल्याला दान, धर्म, स्नान या सर्वाला खूप आणि अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. तर आपल्याला माहिती आहे पुष्य अमावस्या म्हणतात, म्हणजे पौष अमावस्या झालं, मार्गशीर्ष अमावस्या झालं, त्याचप्रमाणे माही अमावस्या झालं, ह्या पौष अमावस्या झालं, अशा भरपूर अशा अमावस्या आहेत. त्या अमावस्यांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आणि काही लोक अक्षरशः घाबरतात, अमावस्या म्हटलं की त्या दिवशी शुभ कार्य करायचं नाही, अमावस्या दिवस हा वाईट असतो, अमावस्येच्या दिवशी घराच्या बाहेर पडायचं नाही, अमावस्येच्या दिवशी काहीच करायचं नाही, शुभकार्यांना सुरुवात करायची नाही, असं बरेच जणांचं मत असतं. पण माझ्या स्वामी भक्तांना असं काहीही नाही. अमावस्येच्या दिवशी जर आपण काही जर उपाय जर केले तर त्या उपायांचं महत्त्व अनन्यसाधारण असतं आणि अमावस्येला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. कारण आपण म्हणतो की प्रत्येक दिवस हा शुभ आहे, मानलं तर गणपती नाही तर मारुती असंही आपण म्हटलो. त्याचप्रमाणे मानला तर देव नाही तर दगड असंही आपण म्हणतो. तसंच आपल्याला अमावस्येला हेही एक चांगला दिवस म्हणून आपल्याला काही सेवा करायच्या आहेत. या जर सेवा जर केल्या तर आपल्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहत नाही. तर आपणा सर्वांना माहिती आहे mauni अमावस्या जर म्हटलं तर आपल्याला मौन धरायचा असतो, हे आपणा सर्वांना माहिती आहे. सर्वप्रथम उठून आपल्याला स्नान करायचं आहे. जर तुमच्या जवळपास जर तीर्थक्षेत्र वगैरे असेल किंवा जर एखादं मंदिर वगैरे असेल, धार्मिक स्थळ जर असेल, तिथं जर वाहतं पाणी गंगाजल वगैरे जर असेल, तिथं जाऊन जर तुम्ही स्नान जर केलं तर अतिशय उत्तम. तिथं जाऊन गंगा मातेला वंदन करायचं आहे. गंगा मातेचा मंत्र एखादा जर येत असेल, ओम गंगा माते नमः या मंत्राचा जरी जप केला किंवा पठण जरी केलं तरी पण अतिउत्तम. तुम्हाला हे स्नान करताना तुम्हाला ब्रह्ममुहूर्तापासून ते जास्तीत जास्त 9 वाजेच्या आतमध्येच करायचं आहे. आणि या वेळेस तुम्हाला सूर्यदेवतेलाही अर्घ द्यायचा आहे. आता अर्घ देताना कसा द्यायचा, तर जर तुम्ही तीर्थस्थानाच्या ठिकाणी जाऊन स्नान जर करत असाल तर सहज अर्घ दिला जातो. त्यामध्ये जर पॉसिबल असेल तर तुम्ही काळे तीळ, काही ठिकाणी कारळे म्हणले जातात, हे घेऊन जायचं, ते चिमूटभर त्या पाण्यामध्ये टाकायचं आणि अर्घ द्यायचा आहे सूर्यदेवतेंना आणि सूर्यदेवतेला वंदन करायचं आहे. जी तुमची इच्छा आहे खूप दिवसापासून पेंडिंग आहे आणि ती तुमची पूर्ण होत नाही तर ती इच्छाही बोलायची आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला तुमच्या जवळपास तीर्थस्थान नाही, मग ताई आम्ही काय करायचं, तर तुम्ही काय करायचं आहे, घरामध्येच चिमूटभर हळद घ्यायची आहे, थोडंसं मीठ घ्यायचं आहे, गोमूत्राचे 1-2 थेंब घ्यायचे आहेत. त्याचप्रमाणे जर तुमच्याकडे गंगाजल असेल तर अतिउत्तम, नसेल तर हरकत नाही, गुलाब पाणी जरी टाकलं 1-2 थेंब तरीही चालेल. हे सगळं घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे काळे तीळ घ्यायचे आहेत चिमूटभर, आपल्या आंघोळीच्या पाण्यात टाकायचे आहेत आणि त्या पाण्याने आपल्याला स्नान करायचं आहे. हे झाल्याच्या नंतर ना आपल्याला पितरांची सेवा म्हणजे पितृस्तुती स्तोत्र बोलायचं आहे. घरामध्ये बसून बोललं तरी उत्तम, नसेल शक्य तर काही हरकत नाही, तुम्ही तुमची देवपूजा करून घ्या. देवपूजा झाल्याच्या नंतर ना तुम्हाला सूर्यदेवतेला अर्घ द्यायचा आहे. आता घरातनं ताई अर्घ कसा द्यायचा, आम्हाला तर सूर्यदेव आमच्या घरातनं दिसत नाही, आम्ही फ्लॅट सिस्टीममध्ये राहतो, मग कसं करायचं? काही हरकत नाही, मनामध्ये भाव धरा किंवा टेरेसवर जाणं पॉसिबल असेल तर टेरेसवर जा, पार्किंगमध्ये पॉसिबल असेल तर पार्किंगमध्ये जा. ज्यांचं खाली याला घर आहे पार्किंगला त्यांना तर अतिउत्तम, काही हरकत नाही. पण आपण ह्या ज्या सेवा करतो याच्यामुळं आपल्या शेजारी पाजाऱ्यांना, आजूबाजूच्यांना त्रास होईल असं काही वागू नका, करू नका. तर हे जे करायचं आहे आपल्याला, आपण आपल्या बाल्कनीमध्ये उभं जर राहिलो, खाली एखादी बकेट ठेवली, बादली ठेवली किंवा परात किंवा खोलगट एखादं भांडं ठेवलं तर त्यामध्ये ते पाणी पडलं पाहिजे. त्या कलशामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ म्हणजेच कारळे टाकायचे आहेत आणि नंतर तुम्हाला सूर्यदेवतेला अर्घ द्यायचा आहे. अर्घ देताना हे पाणी जर तुम्ही म्हणजे घरातच करत असाल, बाल्कनीत करत असाल तर ते खाली पडलं नाही पाहिजे, ते एखाद्या भांड्यात पडलं पाहिजे. त्यानंतर तुम्ही ते पाणी तुमच्या कुंड्या वगैरे असतील तर कुंड्यांना टाकू शकता. जर तुमच्या अवतीभोवती झाडं वगैरे असतील तर त्या झाडांना जरी टाकलं तरीही हरकत नाही. तर ही सेवा करायची आहे. त्यानंतर ना अजून खूप महत्त्वाचा आणि खूप प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. पहा, भरपूर जणांचं अशा गोष्टी असतात की भरपूर दिवस झाले काही कामं पेंडिंग असतात, भरपूर दिवस झाले काही इच्छा अपूर्ण असतात, काही गोष्टी करायच्या असतात पण त्यांची वेळ काळ साधून येत नाही आणि भरपूर अशा मनातल्या इच्छा असतात की ते कुठं व्यक्तही करू शकत नाहीत का. आणि भरपूर लोकांचं असे म्हणणं असतं की ताई विवाह योग जुळून येत नाही. या सर्वावरती प्रभावी असा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्या जवळपास आपणा सर्वांना माहीत आहे रुईची भरपूर झाडं असतात, त्यामध्ये आपल्याला पांढरी रुई घ्यायची आहे. कोणती पांढरी रुई? पर्पल कलरची जी येते, जांभळ्या कलरची, ती रुई घ्यायची नाही, त्या रुईची फुलंही घ्यायची नाही. पुन्हा सांगते, आपल्याला पांढऱ्या कलरच्या रुईची फुलं लागणार आहे, पांढऱ्या कलरच्या रुईची फुलंच घ्यायची आहेत. मग ताई पांढऱ्या कलरची रुई नाही, मग आम्ही काय करू? किंवा ती रुई आहे ती छोटी आहे, तिला फुलंच नाही, मग काय? मग काय करायचं आहे, तुम्हाला थोडंसं खणायचं आहे खाली, एवढंसं मूळ घ्यायचं आहे, 1 इंचीचं जरी मूळ घेतलं तरी हरकत नाही. ते घेण्यापूर्वी पानं तोडण्या सॉरी फुलं तोडण्यापूर्वी आपल्याला आधी त्या रुईच्या झाडाची क्षमा मागायची आहे आणि म्हणायचं आहे की मी तुझं हे हे अंग किंवा हा हा पार्ट घेणार आहे, तर मला क्षमा कर आणि माझी इच्छित मनोकामना आहे ती तुझ्या रूपानं पूर्ण होऊ दे. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की रुईचं फूल हे पांढरं शुभ्र असतं, रुईचं मुळंही पांढरं शुभ्र असतं आणि पांढरं शुभ्र म्हणलं तर आकर्षित अट्रॅक्ट करायचं काम करतं, निगेटिव्हिटी दूर करण्याचं काम करणं, इच्छित मनोकामना पूर्ण करण्याचं काम हे रुईकडं असतं. धनप्राप्तीसाठी अतिशय उत्तम जर म्हटलं तर रुईची फुलं त्याचप्रमाणे रुईचं मूळ याला खूप असं महत्त्व आहे. आपल्याला तुम्हाला एक गोष्ट माहिती असेल, भरपूर जणांना माहिती असेल की ज्यावेळेस रुई खूप जुनी होत जाते, खूप वर्षाची होत जाते, त्यावेळेस तुम्ही जर एक ऑब्झर्व जर केलं तर रुईच्या खोडामध्ये अक्षरशः गणपतीची एक मूर्ती तयार होते. नीट ऑब्झर्व करा, जुनी एखादी रुई जर असेल तर तिथं जाऊन बघा, रुईच्या खोडामध्ये गणपतीची मूर्ती तयार होते आणि त्या गणपतीच्या मूर्तीची जर तुम्ही पूजा जरी केली तरी पण त्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे आणि तुमची इच्छित मनोकामनाही तुम्ही तिथं बोलू शकता, तीही पूर्ण होते. तर हे झालं. तर आत्ता काय करायचं आहे, तुम्हाला ते मूळ किंवा ते फुलं घेऊन घरी यायचे आहे. घरी आल्याच्या नंतर ना तुम्हाला देवघराच्या समोर बसायचं आहे. देवघराच्या समोर बसले की एक वाटी घ्यायची आहे, एक पेला भरून पाणी घ्यायचं आहे आणि तुम्हाला एक पाट तुमच्या देवघराच्या समोर ठेवायचा आहे. छोटासा पाट किंवा चौरंग असेल तरीही चालेल, तो ठेवायचा आहे. त्यावरती वस्त्र असेल तर चालेल, एखादं वस्त्र तुम्ही टाकू शकता, वस्त्र टाकायचं किंवा ब्लाऊज पीस जरी टाकला तरी हरकत नाही, तो टाकायचा. त्यावरती ती प्लेट ठेवायची, प्लेटमध्ये ती फुलं ठेवायची किंवा जी मुळी आणलेली आहे तुम्ही रुईची ती ठेवायची. ती ठेवून त्या रुईला आपल्याला काय करायचं आहे, हळदी कुंकू लक्ष्मी स्वरूप मानून हळदी कुंकू व्हायचं आहे. एका साईडला धूप दीप अगरबत्ती वगैरे लावायची आहे. 3 अगरबत्त्या घ्यायच्या आहेत. तिथं पहा, लक्ष द्या, 3 अगरबत्त्या आपल्याला घ्यायच्या आहेत. 3 भीमसेन कापूर भेटले तर अतिउत्तम, शक्यतो भीमसेन कापूरच घ्या, नाही भेटले तर ताई काय करू, काही हरकत नाही, तुमच्याकडे जो असेल तो घ्या. पण भीमसेन कापरामध्ये 90% जास्त क्षमता असते निगेटिव्हिटी दूर करण्याची, पॉझिटिव्हिटी खेचण्याची, अट्रॅक्शनची पॉवर त्याच्यामध्ये जास्त असते, म्हणून शक्यतो भीमसेन कापूर घ्या. तर 3 वड्या कापराच्या घ्यायच्या आहेत, 3 तुम्हाला अगरबत्त्या घ्यायच्या आहेत. त्या 3 अगरबत्त्या तुम्हाला ती जी रुईची फुलं आहेत किंवा मुळे आहेत त्याला ओवाळायचे आहेत. ते ओवाळून झाल्याच्या नंतर ना एका साईडला एक वाटी घ्यायची किंवा काचेची पंती किंवा काचेची नाही मातीची पंती किंवा मातीचं एखादं भांडं असेल किंवा लोखंडी जरी असेल, तुम्ही ज्याच्यामध्ये पहा धूप दीप वगैरे लावता, धूप वगैरे जाळता, ते भांडं घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तांदूळ टाकायचं आणि तांदळावरती तुम्हाला काय करायचं आहे, हे कापूर ह्या कापराच्या वड्या जाळायच्या आहेत आणि ते जे जाळ होतो किंवा ती जे धूप त्याच्यातनं जो प्रकाश होतो आपल्याला माहीत आहे, कापूर जाळल्याच्या नंतर ना, तर ते काय करायचं आहे, देवाकडे असं लोटायचं आहे. म्हणजे जे रुईची फुलं वगैरे आहेत, जे मुळी आहेत, तिकडं आपल्याला काय करायचं आहे, आरती त्या फुलांना द्यायची आहे. ते झाल्याच्या नंतर ना आपल्याला काय करायचं आहे, हात जोडायचा आहे आणि तुमची जी इच्छा आहे ती इच्छा तुम्हाला बोलायची आहे. आणि त्यानंतरनं एक छोटासा कपडा घ्यायचा आहे. अगदी छोटासा कपडा घेतला तरी चालेल किंवा पूजेच्या साहित्यामध्ये आपल्याला माहिती आहे पोटली भेटती, सफेद रंगाचीच पोटली पाहिजे, सफेद रंगाचाच कपडा पाहिजे, इथं काहीही पर्याय नाही. सफेद रंगाचा कपडा, सफेद रंगाची किंवा पोटली घ्यायची आहे. त्या पोटलीमध्ये ती फुलं ठेवायची आहे. त्यानंतरनं तुम्हाला 7 मिऱ्या घ्यायच्या आहेत. किती? 7 मिऱ्या घ्यायच्या आहेत. त्या 7 मिऱ्या घेऊन तुम्हाला त्या पोटलीमध्ये त्या 7ही मिऱ्या टाकायच्या आहेत. त्या मिऱ्या टाकल्याच्या नंतर तुम्हाला त्याची घट्ट एक पोटली तयार करायची किंवा घट्ट गाठ जरी देऊन हे केलं तरी हरकत नाही, किंवा त्या पोटलीचं तोंड तुम्हाला घट्ट सफेद कलरच्याच धाग्याने पॅक करून टाकायचं आहे. पॅक केल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या घराच्या चारही कोपऱ्यांमध्ये, अगदी छोटं घर असेल तरीही चारही दिशांना, चारही कोपऱ्यांमध्ये, किंवा मोठं घर जरी असेल तर चारही कोपऱ्यांना त्या पोटलीचा स्पर्श करायचा आहे. तिथं नेऊन त्या भिंतींना, त्या कोपऱ्यांना ती पोटली लावायची आहे. ती पोटली लावून झाल्याच्यानंतर तुमच्या घरामध्ये जेवढी लोकं असतील, जेवढी माणसं असतील, प्रत्येक माणसावरून ती पोटली 3 वेळा अशी पूर्ण फिरवायची आहे. 3 वेळा अशी ती पोटली पूर्ण फिरवायची आहे. जेवढी माणसं असेल, अगदी लहान मुलापासून म्हातारे आजी आजोबा असतील त्यांच्यापर्यंत प्रत्येकावरून ती पोटली फिरवायची. ती फिरून झाल्याच्यानंतर तुमचा जो मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजाच्या आतील बाजूला तुम्हाला काय करायचं आहे, ही पोटली बांधून टाकायची आहे. मुख्य दरवाजाच्या आतील बाजूला तुम्हाला ही पोटली पॅक अशी बांधून टाकायची आहे. किंवा तुमचं जर सेफ्टी डोअर जर असेल तर सेफ्टी डोअरला जरी आतल्या बाजूने बांधली तरीही हरकत नाही, तिथं पॅक अशी बांधून टाकायची आहे. कारण काय होतं, ही जी आहे, ही जी पोटली आहे त्यामध्ये आपण रुईची फुलं आणि काय ठेवलेलं आहे, मिरे ठेवलेले आहे. मिरे वाईट बाधा, वाईट शक्ती, नजरदोष हे सर्व दूर लोटते. त्याचप्रमाणे सफेद रुईची फुलं ही लक ॲट्रॅक्शनचं काम करतात, जी काही पॉझिटिव्हिटी आहे ती खेचण्याचं काम करतात, लक्ष्मी मातेला आकर्षित करण्याचं काम करतात. म्हणून आपण ही मेन दरवाजाला ठेवायचं आहे, जेणेकरून वाईट शक्ती आतमध्ये प्रवेश करणार नाही आणि जी घरात पॉझिटिव्हिटी आहे ती बाहेर जाणार नाही. जी निगेटिव्हिटी आहे ती 1001% बाहेर जाईल आणि बाहेरची पॉझिटिव्हिटी आतमध्ये येईल, निगेटिव्हिटी आत येणार नाही. कारण आपल्याला माहिती आहे आपल्या घरामध्ये प्रत्येक जो माणूस प्रवेश करतो प्रत्येकाची इच्छा आपल्याबद्दल चांगली असेलच अशी नाही. प्रत्येकजण चांगला हेतू ठेवूनच आपल्या घरात प्रवेश करेल असंही नाही. कुणाच्या मनामध्ये काय आहे हे आपण सांगू शकत नाही. चेहऱ्यावरती एक, मनामध्ये अशी भरपूर लोकं आत्ताची आपल्याला पाहायला मिळतात. म्हणून आपण हे साधे सोपे उपाय करायचे आहेत. हे उपाय अमावस्येलाच करायचे आहेत. आता तुम्ही म्हणाल, ताई आत्ताच्या अमावस्येला केली, मग ही पोटली कधी बदलायची? तर ही पोटली तुम्हाला पुढची जी पंधरवडे अमावस्या येणार आहे त्या पंधरवडे अमावस्येला तुम्हाला पुन्हा ह्याच पद्धतीने करायचं आहे. पुन्हा रुईची जाऊन क्षमा मागायची आहे, फुलं मुळी वगैरे आणायची आहे, पुन्हा जी सेवा सांगितली त्या पद्धतीने करायची आहे. एक महत्त्वाचं सांगायचं राहिलं की ज्यावेळेस तुम्ही ही पूजा करताय, ज्यावेळेस रुईची फुलं ठेवून धूपदीप अगरबत्ती ओवाळताय, त्यावेळेस तुम्हाला व्यंकटेश स्तोत्र एक वेळा, गायत्री मंत्र एक वेळा, त्याचप्रमाणे हनुमान चालीसा एक वेळा म्हणायची आहे. याला कोणताही पर्याय नाही. पुन्हा सांगते, गायत्री मंत्र एक वेळा, व्यंकटेश स्तोत्र एक वेळा, त्याचप्रमाणे तुम्हाला हनुमान चालीसा एक वेळा बोलायची आहे. आणि जर पॉसिबल असेल तर तारक मंत्र बोला, त्याचप्रमाणे काळभैरव अष्टक बोला आणि स्वामी समर्थ महाराजांचे एक माळ तरी जप करा आणि तुमची जी इच्छित मनोकामना आहे ती बोला. जर तुम्हाला ही काही पॉसिबल नसेल तर अगदी त्या फुलांच्या समोर तुम्ही ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं जरी पठण केलं, नामस्मरण केलं तर हे किती वेळा, 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा, 108 वेळा जर केलं तर अतिशय उत्तम 1001% तुमची इच्छा पुढच्या अमावस्येपर्यंत नाही तर ज्या दिवशी तुम्ही तो उपाय करता त्या दिवशी त्या क्षणापासूनच तुमची इच्छा पूर्ण व्हायला सुरुवात होईल. फक्त हा उपाय तुम्ही एकदा तरी करून पहा, पहा तुमची इच्छा पूर्ण होणार. मग आता तुम्ही म्हणाल ताई ती पोटली काढली तर ती पोटलीचं काय करायचं, त्या पोटलीचं काय करायचं आहे तुम्हाला, त्यातील फुलं वगैरे काढायची, निर्माल्यामध्ये तुम्ही टाकू शकता किंवा वाहतं पाणी जर असेल तर वाहत्या पाण्यामध्येही टाकू शकता. पण पुढच्या वेळेस पुन्हा नवीन पोटली, नवीन फुलं, नवीन मिऱ्या वगैरे घेऊन तुम्हाला पुन्हा ही सेवा करायची आहे. तुम्ही पहा, तुम्ही ही सेवा फक्त करायला सुरुवात करा, तुम्ही प्रत्येक अमावस्येला सेवा ही करत राहणार. चला तर व्हिडिओ मोठा होत आहे. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा म्हणते, जर अजून कोणी चॅनलला सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. पुन्हा एकदा झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ.